तर आत्ता वाजलेत सहा पंचवीस झालेत आता आणि माझं बाहेरचं सगळं आवरलं आहे. झाडांना पाणी देऊन झालं, टेरेस वगैरे सगळं झाडून झालं, त्याच्यानंतर पाणी पण शिंपडून झालं, बाहेरचं पण सगळं खालचं पण झाडून आली. तर आत्ता सहा पंचवीस झालेत आणि तुम्ही बघितलं माझं बाहेरचं सगळं आवरलं आहे. पाच ते सहा योग एक तास माझा योगा होतो आणि त्याच्यानंतर मग मी बाहेरचं पूर्ण आवरून घेते. खाली पण सगळं झाडू मारून आलेली आहे मी आणि आता मी आतमध्ये चालले. आता चहा घेते मी. जवळपास योगा होऊन अर्धा तास होत आला आहे आणि आता मी चहा बनवणार आहे. लगेच चहा घ्यायचा नसतो योगा झाल्यावर. मला पहिला सवय होती उठल्या उठल्या पहिला चहा घ्यायची, पण आता बऱ्यापैकी ती सवय थोडी कमी होत आली. तर आता मी आज पावणे पाचला उठलेली, तर बराच वेळ झालेला आहे. आता चहाची खूप गरज आहे. थंडी तर काय नाही आहे आज म्हणावी तशी, आणि आता योगा झाल्यानंतर तर अजिबातच लागत नाही थंडी. चला आता ग्रेशूला पण एवढ्यात काय उठवणार नाही मी, तिला सात वाजता उठवते, तोपर्यंत तिचा टिफिन रेडी करून घेते. मी चहा घेते. पूजेची मा भांडी आहेत ती घासायची होती, ती रात्री राहून गेली ती, तर ती आता घासून घेते मी पटपट. असं तुमच्यासोबत व्हिडिओ मी पुढे शेअर करते. मी चहा वगैरे घेतला आणि फक्त ग्रेशूसाठी साबुदाण्याची खिचडी बनवली. आमच्या दोघांसाठी मी नंतर बनवणार होती, कारण एवढ्या लवकर बनवून ठेवलं की ते खायला खूप कंटाळा येतो, म्हणून मग फक्त ग्रेशूपुरता बनवली मी. तिला नाश्त्याला होईल आणि टिफिनला होईल अशी, कारण ती टिफिनला पण हेच घेऊन जाते, तिला प्रचंड आवडते खिचडी. त्याच्यानंतर ग्रेशूला उठवलं आणि ग्रेशूला नाश्ता दिला करा करायला, तोपर्यंत ती भांडी घासून ठेवली.
तर आत्ता पावणे आठ झालेत आणि भांडी वगैरे माझी घासून झाली. ग्रेशूला आता रेडी करायचं आहे, तिचा जस्ट नाश्ता झाला, तर तिला आता मी रेडी करते. ती स्कूलला गेल्यानंतर मग बाकीचं रुटीन आवरते.
हा हार आहे, मी रात्री बनवला होता. इथं कळशीभर मी पाणी ठेवलेलं आहे, चौरंगवर स्वस्तिक काढून घेतलं आहे आणि इथे आहे पूजेची पूजेचं सगळं सामान. तर आता मी मांडणी करते. उंबरठ्यावर अशी छोटीशी रांगोळी काढली. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष गुरु महिन्यातला पहिला गुरुवार. तर खूप छान वाटते आज. खरं तर सगळी कामं लवकर आवरली, घरातली पण सगळी कामं आवरली, फक्त पराठे बनवायचे आहेत. मी ते गरम गरम ह्या दोघांना नंतर बनवून देईन. बाकी सगळा स्वयंपाक आवरला आहे माझा. किचन पण तेव्हाच मी क्लीन करून घेतलं, त्याच्यामुळे आता काही काम नाही. आता फक्त मांडणी करायची आहे, सगळं सामान मी तिथे ठेवलेलं आहे. साधं सिम्पलच मी रेडी झाले. नेक्स्ट गुरुवार माझा उद्यापनाचा गुरुवार आहे, तर त्या दिवशी बघू छानशी साडी वगैरे घालेन. आता सिम्पल रेग्युलर डेली यूजची जी साडी असते तीच घातले मी. सकाळपासून खूप हेक्टिक गेली कामं, पण बरंही तेवढंच वाटलं, कारण कामं पटपट हो होत गेली. तर पहिला मी मांडणी करून घेते आणि नंतर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर इथं मी पूजेची मांडणी करायला बसले. कॅमेरा बहुतेक मी व्यवस्थित ठेवला नव्हता, कारण सव्वा अकरा की साडे अकरा झाले होते आणि मला बाराच्या आत पूजा आटपायची होती, त्यासाठी मग एवढं मी फोनकडे लक्ष नाही दिलं.
फक्त असं कॅमेरा सेट केला आणि मग पूजेला लागली. व्यवस्थित इथं सांगितलेलं नाही आहे मी, म्हणजे डिटेलमध्ये नाही सांगितलं. याच्या अगोदर माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ आहे, त्यामुळे थोडक्यात थोडं थोडं शूट घेतलेलं आहे. आणि जसं जमलं, जेवढं जमलं तेवढं शूट घेतलं, बाकी काही एवढं हे करत बसली नाही. जास्त लक्ष पूजेकडेच होतं, त्याच्यामुळे एवढं काही सगळं सांगत बसली नाही डीपमध्ये. आता प्रत्येकजण करतं, प्रत्येकाला माहीतच असतं हे सगळं, सो त्यासाठी जास्त काही हे केलं नाही. असं घरात पूजा वगैरे असली तर खूप छान वाटतं, मन प्रसन्न असतं.
तर आत्ता जस्ट माझी मांडणी झाली, पूजा पण छान झाली, मनासारखं सगळं व्यवस्थित झालं. मेन म्हणजे बाराच्या आत माझी व्यवस्थित पूजेची मांडणी झाली. बारा ते साडेबारा दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाईम असतो, सो त्या टाईममध्ये पूजा करू नये म्हणतात, तर त्याच्या आत माझी पूजा झाली. पुस्तक मी संध्याकाळचं वाचते, त्याच्यामुळे आत्ता नाही वाचणार आहे. संध्याकाळी हळदीचं लेपन पण करायचं उंबरठ्याला, तर ते संध्याकाळचं तुम्हा तुमच्यासोबत तेही मी शेअर करेन पूजेचं. तर आता फक्त मांडणी झाली आणि विशू आता स्कूलमधून येईल थोड्या वेळामध्ये. तर मी आता कपडे मशीनला लावले होते ते झालेत. कपडे पहिला सुकत घालते रशीवर आणि मग पटकन पराठे बनवून घेते त्यांच्यासाठी. संध्याकाळचं आता दिवाबत्ती लावले. आता थोड्या वेळामध्येच पूजा करायला बसणार आहे. आता वाजलेत सव्वा सहा. तर माझा स्वयंपाक आटपत आला आहे, फक्त थोडंसं बाकी आहे, तेवढं करून घेते आणि पटकन मी पूजेला बसते. आणि उंबरट्यावर सुद्धा मध्ये स्वस्तिक काढले, दोन्ही साईडला महालक्ष्मीची पावलं काढलेत आणि छोटीशी रांगोळी काढून दिवे लावले. आता सव्वा सात झालेत, माझी पूजा झाली, पुस्तक वगैरे वाचून झालं. मी व्हिडिओ शूट करायला विसरली. पूजा माझी छान झाली आणि आरती पण झाली. आता नैवेद्यसुद्धा दाखवला. आज लवकर स्वयंपाक केला होता, तर नैवेद्यामध्ये काय आहे तुम्हाला मी दाखवते. तर सगळं आता आवरलं आहे, आता स्वयंपाक तर झालेला आहे, बाकी पूजा पण आटोपली आहे. तर आता ग्रेशूचा अभ्यास घ्यायचा आहे. दिवसभर थोडंसं हेक्टिक गेलं आज आणि थकल्यासारखं थोडंसं होते, कारण उपवासाची सवय नसते त्याच्यामुळे, पण काही हरकत नाही. छान झाली आजची पूजा. तर आता मी पहिला पटकन फ्रेश होते, चेंज करते आणि ग्रेशूचा पहिला अभ्यास घेते आणि मग जेवण आणि मग संध्याकाळचं रुटीनच असणार आहे, तसं तुमच्यासोबत मी शेअर करेन. पण त्याच्या अगोदर नैवेद्य काय आहे तेही तुम्हाला दाखवते.
आणि जेव्हा माझा पहिला यूट्यूबचा व्हिडिओ मी केला होता तो मार्गशीर्ष महिन्यामधलाच होता. पहिला गुरुवार मी पुजवला होता, त्याची व्यवस्थित मी मांडणी दाखवली होती. तर सुरुवात माझी मार्गशीर्ष महिन्यामध्येच झाली, तर त्या एक दिवसाची आज आठवण झाली.
तर साधा सिंपल स्वयंपाक केला आहे. नैवेद्याचं ताट, वरण भात, गोडाचा शिरा तुपातला आणि पापड. तर सगळं किचनवरचं आवरूनसुद्धा झालं आहे आणि सगळी पूजा वगैरे छान झाली. आता थोडंसं थकल्यासारखं होतं. उपवास असला तर दिवसभर जेवढा त्रास होत नाही तेवढा मला उपवास सोडल्यानंतर त्रास होतो पित्ताचा. तसं पण साबुदाणे मला त्याच्याने पित्त वाढतं म्हणतात, पण काय ऑप्शन नव्हता दुसरा, सो त्यासाठी मग साबुदाणे घेतले होते. पण आता जेवल्यानंतर मला जास्त पित्ताचा त्रास होतो, डोकंदुखी फार होते आणि खूप कसं तरीच होते. तर म्हटलं आता रेस्ट घ्यावी, व्हिडिओचा एंड करावा. पूजा खूप छान झाली. आता उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, उत्तर पूजा असणार आहे, सगळ्या गोष्टी, ग्रेशूचं स्कूल, ह्या सगळ्या गोष्टींची गोष्टी असणारच आहेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.